इतकी सुंदर लेणी आहे असं वाटतं या लेणीकडे पाहतच राहावं.
हा.
पण या लेणीला भूत लेणी नाव देण्यात आलेलं आहे. भूत लेणी नाव कसं पडलं?
अ, ही भूतलेणी हा नंतरच्या काळातला भूतलेणी असं संभ्रम लोकांचा निर्माण झालेलं होतं.
हम्म.
पण ही उत्कृष्ट बुद्ध तत्वज्ञान लोकांमध्ये पोहोचवणारा भिक्खू संघ इथे वास्तव्याला होता आणि तो इथे राहत होता.
हम्म.
पण इथून भिक्खू संघ निघून गेल्या कारणाने नंतरच्या काळामध्ये इथे जी वरती शिल्प आहेत ती शिल्पांना बघून ती अमानवीय शिल्प असल्या कारणाने लोकांचा गैरसमज झाला की ही भूतलेणी आहे किंवा भूत आहेत.
हम्म.
पण ती भूत नसून त्याच्या त्या शिल्पांचा अर्थ काय आहे ते जर आपल्याला समजून नाही आलं तर आपण मग ते अमानवीय शिल्प आपण भूतांचे आहेत असं समजून लोकांनी या लेणीला भूतलेणी असं नाव दिलं. आणि पुढचे तर सगळेच अक्कलवान आहेत, त्यांनी त्या भूतलिंगा पण म्हणून टाकलं हिला. तर ही बौद्ध लेणी आहे आणि जो जो बुद्ध धम्माचा अनुयायी आहे त्याच्यासाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. आणि लेणी स्थापत्यांमधलं म्हणजे बौद्ध इतिहासामधलं हे अत्यंत महत्वपूर्ण चैत्यगृह ठरणार होतं.
सर या इकडे पुढे.
पण काही कारणास्तव हा चैत्यगृह आहे जो तो पूर्णत्वास गेला नाही, कारण याच्यावर जी प्रतिका आहेत ती उत्कृष्ट आहेत, ही अतिशय एकदम जबरदस्त आहेत.
हम्म.
आपण ती शिल्प बघितली, वर जी शिल्पांकन आहेत किंवा जी शिल्प होणार होती, तयार होणार होती, जी झाली नाहीयेत ती काय, ही जर समजून घेतली तर अत्यंत उत्कृष्ट दर्जाचा हा चैत्यगृह होता हे आपल्याला दिसतं. इथे अतिशय जबरदस्त हे चैत्यगृह आहे.